भानू या घराण्याने आपल्या बौद्धिक कर्तृत्वाने महाराष्ट्रात एक वेगळे स्थान प्राप्त केलं. त्यांचे अनेक ठिकाणी वास्तुरूपाने अजूनही स्मरण होत राहते. त्यांच्याच वाड्यांच्या वास्तू या वाई, मेणवली, विजयदुर्ग, पाले, मिरज इत्यादी ठिकाणी आपणास पाहायला मिळतात. मी आत्ता भानूंच्याच वाड्यासमोर असलेल्या उमा महेश्वर या मंदिराजवळ आहे. आज सकाळी लवकर आलो, त्यामुळे तीन वाड्यांचा अंदाज ठेवून हे व्हिडिओ करणार आहे. त्यामुळे आता आज किती शक्य होते ते पाहूया आणि वाड्यांना सुरुवात करूया. मी मूळचा इथलाच, म्हणजे वाईच्या खावली गावाजवळचाच. आम्ही चौधरी इथले, पण आमच्या एक पाच ते सहा पिढ्या भोर तालुक्यामध्ये स्थलांतरित झालेल्या काही कारणास्तव, तेव्हा आमचं वास्तव्य तिकडेच, पण मी लहानाचा मोठा मुळशीतच झालेलो आहे. तेव्हा आज या माझ्याच भूमीमध्ये आलो आहे, त्यामुळे एक आनंदही वाटतो आहे. आणि आता जाऊया आपण वाडा आणि आसपासची काही ठिकाणं, त्याला ऐतिहासिक काही माहिती आहे त्यानुसार ते पाहून घेऊया.
दक्षिण काशी वाई या ठिकाणी कृष्णाकाठी गंगापुरीच्या घाटाशेजारी भानूंचा एक वाडा काही वर्षांपर्यंत अस्तित्वात होता. सध्या वाड्याचा एक दरवाजा शिल्लक आहे. वाड्याचा दरवाजा चौदा फूट उंच व सहा फूट रुंद असा प्रचंड असून त्यातून हत्ती जाईल इतका तो प्रचंड वाटतो. वाड्याच्या दरवाजातून आत आल्यावर आपल्याला पूर्वीप्रमाणे वाडा आता पाहायला मिळत नाही. काही वर्षांपर्यंत वाड्याचा पहिला चौक थोडाफार दिसून येत होता. पहिल्या चौकातून दुसऱ्या चौकात दक्षिण बाजूस दोन मजल्यांची अकरा खणी तिघई इमारत होती. भिंतीसह डौलदारपणे उभी असून यापूर्वी तिचा गिलावा, कोनाडे, खुंट्या काही बऱ्यापैकी अवस्थेत आपल्याला पाहायला मिळत होत्या. वाड्याच्या समोरच पेशव्यांचं पंचायतन मंदिर आहे. या मंदिरात उमा महेश्वर सहित शेजारी विष्णूचं देखील मंदिर आहे.
मागच्या दरवाजाने कृष्णा नदीत उतरण्यासाठी पूर्वी पायऱ्या होत्या. घाटावर दोन छोटे बुरुज आहेत. बुरुजात पाणी भरण्यासाठी व धुणे धुण्यासाठी जागा ठेवलेली होती. पूर्व बाजूचे दोन पिंपळाचे हे जे पार दिसतात त्यांना सतीचे पार असं म्हणतात.
या घराण्यातील गंगाधर भानू हे विजयदुर्गचे सुभेदार होते. तेथील कामगिरी संपल्यावर उर्वरित आयुष्य वाई या ठिकाणी व्यतीत करण्यासाठी वाईचे सरदार रास्ते यांच्याकडून वाई येथे राहण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली. त्या संदर्भात त्यांचा पत्रव्यवहार झाला. त्यावर रास्त्यांनी त्यांची विनंती मान्य केली आणि त्यांना वाई इथं वाडा बांधण्यासाठी जागा कबूल केली. त्या पत्रात ते म्हणतात,
तुम्ही आमचेजवळ पुणे मुक्कामी बोलला होतात की आपण वाई येथे गंगापुरीची नवीन वसाहत केली. तेथे कृष्णा सानिध्य जर मजला जागा दिली तर घाट व लहानसे घर बांधून नैवेद्य वैश्वदेव होईल व मुला माणसात पुढे उपयोग होईल आणि कृपा करून जागा दिल्यास त्यास मागणे पत्रेही करून घ्यावे. त्यावरून आमचे मनात जागा द्यावी असे वाटले. तरी श्री कृष्णाबाई सानिध्य देवळाच्या पूर्वेस ओढा आहे, खळग्याची जागा आहे, पाहिजे असल्यास घ्यावी. तुम्हास कळवले नंतर कारकून पाठवून जागा पाहिली, ती तुमचे मनास आली म्हणून समजाविले. वरून सदर जागा श्री कृष्णाबाईपासून दक्षिणोत्तर लांबी चौदा तसूचे हात सुमारे एकशे पासष्ट व रुंदी पूर्व पश्चिम हात पासष्ट येणेप्रमाणे जागा तुम्हास दिली आहे. तरी घाट व घर बांधून वंशपरंपरा अनुभव घ्यावा. घाटावर येऊन संथ वाहणाऱ्या कृष्णामाईला पाहत तिथं थोडा वेळ बसावं असं मनोमन तिथं गेलेल्या प्रत्येकालाच वाटतं.
पत्रावरून हा वाडा साधारणपणे दोनशे सत्तावीस वर्षांपूर्वीचा असावा असं म्हणता येईल. दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या कारकिर्दीत दौलतराव शिंदेंनी पुण्यातील लोकांकडून कर्जवसुली करताना लोकांचे फार हाल केले. त्यावेळी गंगाधर गोविंद यांना पुण्यात बोलावून त्यांचे हाल केले आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. गंगाधर पंतांच्या पंधरा लक्ष दंड व आठ लक्ष रुपये खंडणी म्हणून मागितली. त्यांच्या वाड्यात खंत्या लावल्या, हाताला व पायाला धोंडे बांधले व शेवटी विवस्त्र करून दुपारी तापलेल्या तोफेवर बसवले व त्यातच त्यांचा अंत झाला.
त्यातच दोन्ही बायका लोहगड व आंबेगाव येथे होत्या. गंगाधर यांच्या अस्थी अतिशय कठीण परिस्थितीत मिळवून त्यांचे उत्तर कार्य गंगापुरीच्या याच घाटावर करण्यात आले. त्यावेळी त्यांच्या दोन स्त्रिया सती गेल्या. घाटावर असलेले दोन्ही पार त्यांची स्मृतिस्थाने आहेत. या भानूंच्या घाटावर प्रतिवर्षी गंगापुरी आळीचा कृष्णाबाई उत्सव हा पारंपरिकरित्या खूप मोठ्या उत्सवात होतो. या घाटावर अनेक चित्रपटांच्या शूटिंगसुद्धा होतात. तुम्ही कधी आलात तर तुम्हालाही पाहायला मिळाले असतील. जेव्हा मी कधी येतो इकडे तेव्हा कुठे ना कुठे तरी शूटिंग ही सापडतेच. आज इथं शूटिंग नाही आहे चालू, पण इथं सध्या गाळ काढायचं काम चालू आहे, त्यामुळे थोडीशी गदारोळ चालू आहे इथं आणि त्यातच त्याचा आवाजही आलेला आहे. तुम्ही नक्की आवर्जून या घाटावर आलात की हा वाडा पाहून घ्या. आत्ता वाड्याचं सध्या दार शिल्लक आहे, पण समोर असलेलं उमा महेश्वर मंदिर छान पाहण्यासारखं आहे आणि हा घाट तर अप्रतिमच आहे, त्यामुळे तुम्ही नक्की इथं भेट द्या.